मित्रांनो नमस्कार. OCD या आजाराला फेस करणाऱ्या लोकांसाठी मी आज इथं काही उपाय सांगणार आहे, काही टिप्स सांगणार आहे. हे उपाय तुम्ही नियमितपणे केल्यास OCD या मानसिक आजारातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. OCDला फाईट करणाऱ्या लोकांसाठी हे उपाय नियमितपणे करणे गरजेचं आहे. तुम्ही रेग्युलरपणे हे उपाय जर करत राहिला आणि स्वतःला त्या उपायांची सवय लावली तर तुम्ही लवकरात लवकर या आजारातून बाहेर पडू शकता. कारण OCD हा आजार मुळात मनात आहे, त्याचं मूळ मनात आहे, मेंदूमध्ये रासायनिक बदल झालेले असतात आणि म्हणून नुसतं औषधं खाऊन हा आजार लवकर बरा होणार नाही. त्यासाठी काउन्सिलिंगच्या वेगवेगळ्या टेक्निकचा वापर तुम्हाला निश्चितपणे करणे गरजेचं आहे आणि हे नियमितपणे करायचं आहे. काउन्सिलिंगचं महत्त्वाचं टेक्निक REBT आणि CBT या दोन गोष्टीबद्दल मी यापूर्वी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. इथं मी आज काही छोट्याशा काही सोप्या ट्रिक्स किंवा टेक्निक्स तुम्हाला इथं सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला नियमितपणे वापर करायचा आहे, सिरियसली वापर करायचा आहे. यामध्ये पहिला उपाय असा आहे, don't response, just ignore. मनामध्ये येणाऱ्या विचाराला रिस्पॉन्स द्यायचं नाही आहे. तुमचं मन तुम्हाला मध्ये मध्ये चुकीचा विचार सांगतंय आणि तुमच्या मनाला माहिती आहे की हा विचार चुकीचा आहे, पण मन तसं तुम्हाला करायला लावतंय. मग अशा वेळेला त्या विचाराला रिस्पॉन्स द्यायचा नाही. होतं काय, तुमच्या मनामध्ये विचार येत राहतात, त्या विचारांची साखळी तयार होते. मग हा विचार, मग असं झालं तर तसं होईल, तसं झालं तर तसं होईल, तसं झालं तसं होईल, असं तुम्ही स्वतःच नकारात्मक विचारांची साखळी करत जाताय आणि ही नकारात्मक विचारांची साखळी ही एंडलेस असते. त्यासाठी तुम्हाला त्या विचारांची साखळी होऊ द्यायचं नाही, विचारांची साखळी कट करायची, त्या विचाराला रिस्पॉन्स द्यायचं नाही. आणि मनात ज्या ज्यावेळेला चुकीचा विचार येईल त्या त्याला दुसऱ्या बरोबर विचारानं मनाला रिप्लेस करायचं आहे. म्हणजे तुम्हाला ते करायचं नाही, तुम्ही स्वतःला बिझी ठेवायचं आहे, मन बिझी ठेवायचं, मनामध्ये दुसरा विचार आणायचा, दुसरी ॲक्टिव्हिटी तुम्ही करायचं आहे. असं केलं तर बघा, OCDच्या विचाराला तुम्हाला रिस्पॉन्स देताना किंवा टेक्निक करताना थोडा त्रास होणारच आहे, पण तुम्हाला वारंवार या गोष्टी केल्यानं त्या विचाराला फेस करण्याची क्षमता तुमच्यामध्ये निश्चितपणे तयार होते. म्हणून एकदा हे करून उपाय याच्यातून फरक पडणार नाही, तर तुम्हाला वारंवार ही गोष्ट रेग्युलर करायचं आहे. 21 दिवस तसं करून तुम्हाला तशी स्वतःला सवय लावून घ्यायला पाहिजे. OCD या आजाराला फेस करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की विचाराला रिप्लेस करायचं आणि रिस्पॉन्स द्यायचं नाही. दुसरा महत्त्वाचा उपाय आहे हॅप्पी हार्मोन्स निर्माण करण्यासाठी हॅप्पी मूड तयार करा. नेहमी आनंदी मूडमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ज्याला आनंदी मूडमध्ये राहता त्यावेळेला तुमच्या मेंदूमध्ये हॅपी हार्मोन सिक्रेस होत असतात आणि त्यातून तुमचा मूड हा पॉझिटिव्ह राहायला लागतो. मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येण्यासाठी मदत होत असते. येणाऱ्या विचाराला फेस करण्याची क्षमता तुमच्यामध्ये तयार होते. त्यासाठी हॅपी मूड निर्माण करणाऱ्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. ज्या ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद वाटतोय अशा ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायचं आहे. त्यामध्ये मित्रांशी गप्पा मारणे असो किंवा खेळ खेळणे असो किंवा गाणे ऐकणे असो, असं तुमचा हॅपी मूड करणाऱ्या, हॅपी मूड निर्माण करणाऱ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर यामध्ये तिसरा एक उपाय आहे, कुठल्याही घटना किंवा वाईट प्रसंगाशी स्वतःची लिंक लावून घ्यायचं नाही. आता काही लोकांना एक OCDमध्ये सवय असते बघा की एखाद्याला मानसिक कुठलाही आजार झाला, अटॅक आला किंवा कुठलं ते ॲडमिट झालं, काही झालं तर त्या गोष्टीशी आपले कंपॅरिझन करतात, लिंक लावतात. म्हणजे आपल्याला पण तसं होतंय काय, आपल्याला पण असं झालं तर, अशा प्रकारे लिंक लावण्याची त्यांना सवय असते. एखाद्याचा मृत्यू झाला किंवा ॲडमिट झालं तरी आपल्याला पण तसं काहीतरी झालं तर, एखाद्याच्या घरात काहीतरी वाईट घडलं तर आपल्या बाबतीत पण तसं काही झालं तर, असं त्यांना सवय असते. अशा वेळेला प्रयत्न करायचं की मी त्या गोष्टीचा आपल्या गोष्टीशी लिंक लावणार नाही, जस्ट इग्नोर. त्या गोष्टीला आपल्याला रिस्पॉन्स द्यायचा नाही. पहिलेच मी सांगितलं, रिस्पॉन्स द्यायचं नाही तर इग्नोर करायचं आहे. तिसरा एक महत्त्वाचा उपाय आहे, ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते ती गोष्ट मुद्दाम करण्याचं प्रॅक्टिस करा. म्हणजे भीतीचा एक नियम आहे, भीती हे कुत्र्याप्रमाणे असते. जसं तुम्ही कुत्र्याच्या पासून लांब पळाला तर कुत्रं तुमच्या अंगावर येते आणि तुम्ही कुत्र्याच्या दिशेने पळाला तर कुत्रं मागं मागं पळते. हे भीतीचं सेम आहे. तुम्ही जेवढं भीतीला घाबरत जाल, भीतीला आधी जेवढं तुम्ही जास्त घाबराल तेवढं भीती तुमच्यावर कंट्रोल करत जाईल आणि तुम्ही त्या भीतीतून बाहेरच पडणार नाही. आज या भीतीला तुम्ही टाळण्यासाठी काहीतरी ॲक्टिव्हिटी केली, उद्या पुन्हा भीती वाटणार आहे, थोड्या वेळानं पुन्हा ते मनामध्ये निगेटिव्ह विचार येणार आहे, पुन्हा तुम्ही सतत ती गोष्ट करणार आहे. त्यापेक्षा एकदाच ठरवायचं की मी मनात आलेल्या विचाराला अजिबात रिस्पॉन्स देणार नाही, त्या विचाराप्रमाणे ॲक्टिव्हिटी करणार नाही आणि किती त्रास झाला तरी मी ते ऐकणार नाही, असं तुम्ही स्वतःला सांगायचं आहे. त्या भीतीला फेस करा, काय होईल ते होईल, जास्तीत जास्त काय होईल असं विचार करून त्या भीतीला फेस करण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही वारंवार फेस कराल तेवढं ती भीती तुमच्यातून कमी कमी होत निघून जाईल. एका वेळेला फेस करून भीती लगेच जाणार नाही, पण वारंवार फेस केल्यानंतर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल, तुम्हाला खात्री वाटायला लागेल की मला काही होत नाही, मी एक गोष्ट केलं, हा प्रवास केला, एकट्यानं प्रवास केला, मला काही झालं नाही. आणि वारंवार ज्यावेळेला तुम्ही प्रवास कराल तुमचा अनुभव तयार होईल की असं असं प्रवास केल्यानंतर मला काही होत नाही किंवा पुन्हा पुन्हा हात नाही धुतला तर मला काही होत नाही. हा अनुभव तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करेल, हा अनुभव तुमची नवीन बिलीफ सिस्टीम तयार करत जाईल. आणि म्हणून यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला फेस करायचा आहे, भीतीला फेस करण्याची सवय लावून घ्या. त्याच्यानंतर पाचवा उपाय आहे, Don't correct, don't repeat, don't count. आता OCDमध्ये या बऱ्याच लोकांच्या बाबतीत या तीन गोष्टी कंपल्सरी आहेतच. काही लोक असे असतात की जे वारंवार त्या गोष्टीला दुरुस्त करतात. म्हणजे समजा देवाला पाया पडलं तर त्यांच्या मनामध्ये विचार आला की अरे नमस्कार केला पण माझं मध्येच कोणतरी आडवा आला होता किंवा माझं लक्ष नव्हतं किंवा नमस्कार करताना देवाला माझ्या मनामध्ये वेगळा विचार आला होता, मग ते पुन्हा ती गोष्ट करायला जातात. मग काही लोकांना एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करायची सवय असते, म्हणजे गॅस कट्टा पुन्हा पुन्हा साफ करणे किंवा हात धुतला तर पुन्हा पुन्हा धुणे, हे रिपीट रिपीट करत असतात किंवा काहीतरी मोजलं तर पुन्हा पुन्हा करणे. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत. OCDमध्ये मन जे सांगतंय ते न करता बुद्धी काय सांगते त्याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. म्हणून ती गोष्ट रिपीट अजिबात करू नका किंवा रिचेक करण्याची सवय पूर्ण बंद करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी प्रयत्न शोधून मुद्दा म्हणतो, कारण मन जे सांगतोय त्याच्या विरुद्ध करताना तुम्हाला निश्चितपणे अस्वस्थपणा, बेचैनी, त्रास होणारच असतो. पण त्या विचाराला रिस्पॉन्स देऊन सुद्धा ते त्रास होणारच आहे. त्यापेक्षा न रिस्पॉन्स देता होणाऱ्या त्रासाला फेस करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण करायची आहे. म्हणून don't repeat, don't respond and don't correct, don't count. एखाद्याला गाडीला लॉक केलं तर पुन्हा पुन्हा चेक करायची सवय असते, स्विच चालू बंद करायचं पुन्हा पुन्हा करू वाटते, अजिबात करायचं नाही आहे. मनाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर सहावा उपाय आहे प्रेझेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. ना पास्टमध्ये पण जायचं आहे नाही तर फ्युचरमध्ये पण जायचं नाही, प्रेझेंटमध्ये राहायचं आहे. अगदी आता हे प्रेझेंटमध्ये राहणे याचं प्रॅक्टिस करायला लागतं आहे. म्हणजे अगदी वर्तमान काळात पण नाही, चालू वर्तमान काळामध्ये सध्याचा हा क्षण जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. सध्याच्या या क्षणातील ॲक्टिव्हिटीवर फोकस करण्याचा प्रयत्न करा. हे एक साधना आहे, हे ध्यान आहे. हे रेग्युलर तुम्ही केला तर त्याचा इफेक्ट तुम्हाला खूप चांगला होत जाईल. म्हणून प्रेझेंट मोमेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, पास्टकडं फोकस करायचं नाही आणि वारंवार हे करून तुम्हाला साध्य होईल. बघा, साधना म्हणजे काय की लगेच ध्यानाला बसला आणि ध्यान साधना झाली किंवा मन तल्लीन झालं असं कधी होत नाही. ध्यान ही एक साधना आहे. साधना म्हणजे जे अनेक प्रयत्नातून साध्य होते त्याला साधना म्हणतात. म्हणून रेग्युलर तुम्ही करायचं आहे आणि त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे, त्यातून तुम्हाला ती कला साध्य होत जाईल, अवगत होत जाईल. त्याच्यानंतर आणखीन एक पॉईंट आहे की बिनधास्त राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे मनामध्ये आता हे OCD या आजाराबाबतीत तुम्ही जर बघितलं तर बऱ्याच लोकांच्या बाबतीत ज्यांना ज्यांना हा विकार आहे त्यापैकी बहुतांश लोक, अगदी 70-80% लोक हे मनाने हळव्या स्वभावाचे असतात, हे बुजऱ्या स्वभावाचे असतात, कमकुवत मनाचे असतात, मनोबल कमी असते या लोकांचं. अशा वेळेला मन स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. म्हणून वारंवार स्वतःला सांगून, स्वतःला सूचना देऊन बिनधास्त राहण्याचा, बिनधास्त जगण्याचा प्रयत्न करा. काही होणार नाही, काही होत नाही मला, असं स्वतःला पॉझिटिव्ह सूचना द्यायचं आहे.
त्यानंतर आणखीन एक उपाय, स्वयंसूचना. स्वतःला सवय लावून घ्या की स्वतःला दररोज सकाळ संध्याकाळ मी स्वयंसूचनांचं स्वागत करणार आहे. स्वयंसूचना फार महत्त्वाचं आहे. अंतर्मनाचा एक नियम आहे, पुन्हा पुन्हा आणि भावनेतून केलेले विचार आणि घेतलेल्या सूचना या अंतर्मनात रुजत असतात. म्हणून तुम्ही रोज वारंवार पॉझिटिव्ह सूचनांचं स्वागत करत बसला तर त्या सूचना तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात आणि तुमच्या स्वभावाची, तुमच्या मनाची जडणघडण होण्यास मदत होते. म्हणून स्वयंसूचना हा उपाय अतिशय चांगला आहे. तुम्ही शांतपणे बसून एक 8 ते 10 सूचना तयार करा आणि त्या सूचना अगदी OCDच्या संदर्भातीलच करा आणि त्या सूचना स्वतःला रोज द्यायचा आहे. याच्यानंतर आणखीन एक उपाय आहे मेडिटेशन. रोज ध्यान करा, रोज मेडिटेशन करा. मग अशी एक सांगितलं की माइंडफुलनेसचं टेक्निक म्हणजे वर्तमान काळात राहण्याचं, प्रेझेंटमध्ये राहण्याचं एक मेडिटेशन आहे. त्याशिवाय इतर कुठल्याही प्रकारचं मेडिटेशन करा, सेल्फ हिप्नोसिस करा. हे मेडिटेशन तुमच्या मनाला कंट्रोल करण्याचं, मनावर ताबा मिळण्याचं एक तुम्हाला टूल आहे की ज्याचा सराव तुम्ही जर रेग्युलर केला तर तुमचं मन तुमच्या कंट्रोलमध्ये राहू शकतं आहे. मित्रो, औषधांच्या बरोबर हे सगळे तुम्ही उपाय जर केला तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. तुमचं कुठेही treatment चालू असेल, कुठेही औषधं चालू असतील तर त्या औषधांच्या बरोबर हे उपाय तुम्ही निश्चित करा, तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. याच्याशिवाय हिप्नोथेरपी, संमोहन उपचाराचा सुद्धा यामध्ये खूप चांगला फायदा होतो आहे. संमोहन उपचार आणि काउन्सिलिंग हे OCDमध्ये खूप फायदेशीर ठरतं आहे. तुमचे कुठेही treatment जरी चालू असले तर त्या ट्रीटमेंटच्या जोडीनं संमोहन उपचार आणि त्याच्याबरोबर काउन्सिलिंग हे जर तुम्ही रेग्युलर घेत राहिला, काउन्सिलिंगचे वेगवेगळे सेशन्स करत राहिला तर तुम्ही या आजारातून लवकरात लवकर बाहेर पडणार, निश्चित बाहेर पडणार. मित्रो, OCD या आजाराबद्दल यापूर्वी मी 20 ते 25 व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि OCD या आजाराबाबत आणखी काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे 8600540055. Thank you.